रेशन कार्ड धारकांसाठी आता महत्त्वाची माहिती, एकतीस मे पर्यंत सादर करा हे डॉक्युमेंट्स, नाहीतर तुमचे रेशन कार्ड रद्द करण्यात येईल. तर रेशन कार्ड धारकांसाठी नवीन बातमी, महत्त्वाची बातमी बघत आहे. जर आपण मराठी योजना माहिती या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी आपण बघत आहोत. एकतीस मे पर्यंत पुरावा सादर करा, नाहीतर रद्द होईल शिधापत्रिका. महाराष्ट्र राज्यातील अंत्योदय, केशरी आणि पांढऱ्या या तीनही शिधापत्रिका धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाने राज्यातील अपात्र शिधापत्रिका धारकांची ओळख पटवून त्यांना दिलेला शिधापत्रिका रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यासाठी शासनाने एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत शिधापत्रिका धारकांना त्यांच्या रहिवासाचा पुरावा म्हणजे ॲड्रेस प्रूफ सादर करण्यासाठी विशेष मोहीम सुरू केलेली आहे. पुरावा सादर न केल्यास संबंधित शिधापत्रिका रद्द करण्यात येईल. या मोहिमेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे अपात्र कुटुंबांना शिधापत्रिका दिली गेली असल्यास त्यांना हटवणे आणि त्यांच्या जागी पात्र कुटुंबांना शिधापत्रिका देणे. यामुळे खरोखरच ज्यांना गरज आहे अशा गरजू कुटुंबांना त्याचा लाभ होईल. त्यासाठी अपात्र कुटुंबांना जर अपात्र कुटुंबांना शिधापत्रिका दिली असेल तर त्यांना ती शिधापत्रिकासाठी अपात्रता दाखवून जे इतर पात्र कुटुंब आहेत त्यांना शिधापत्रिका देणे हे याचे मुख्य उद्दिष्ट आहे. अंत्योदय शिधापत्रिका असलेल्या कुटुंबांना तसेच केशरी आणि पांढऱ्या शिधापत्रिका धारकांना मोफत धान्य दिले जाते. त्यासाठी शासनाने प्रत्येक कुटुंबाची माहिती गोळा करणे आवश्यक केले आहे आणि या माहितीच्या आधारावर प्रत्येक कुटुंबाला धान्याचा कोटा देण्यात आलेला आहे. विक्री केंद्रावर उपलब्ध असलेल्या अर्जांद्वारे, जे रेशन धान्य दुकानचे विक्री केंद्र आहे तिथे जर अर्ज उपलब्ध असतील तिथून शिधापत्रिकाधारकांना त्यांच्या घराचा आणि उत्पन्नाचा पुरावा सादर करावा लागणार आहे. तर आवश्यक कागदपत्रे सादर न केल्यास शिधापत्रिका रद्द करण्यात येईल. बऱ्याच ठिकाणी एकाच कुटुंबाला दोन व्यक्तींना शिधापत्रिका आहेत, कुठं कुठं मृत व्यक्तींना शिधापत्रिका दिल्या आहेत. त्यामुळे कोणत्याही अपात्र व्यक्तीला याचा लाभ मिळू नये म्हणून सरकारने ही मोहीम सुरू केलेली आहे.
तर तुमचा ॲड्रेस प्रूफ आणि इन्कम प्रूफ जर तुमचे रेशन कार्ड चालू ठेवायचे असेल तर तुम्हाला हे सादर करावं लागतील रेशन धान्य दुकानामध्ये एक फॉर्म भरून. रहिवाशाचा पुरावा सादर करताना काही अन्य कागदपत्रे देणे गरजेचे आहे. यामध्ये घर मालकीचा पुरावा किंवा भाडेपावती किंवा गॅस कनेक्शनची पावती किंवा विजेचे बिल किंवा बँक पासबुक किंवा आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र इत्यादी कागदपत्रे देणे गरजेचे आहे. यापैकी कोणतेही एक कागदपत्र जे तुमचा रहिवासा पु रहिवासी पुरावा म्हणून सादर करता येईल तो तुम्ही द्यायचा आहे. संशयास्पद बाबी दिसल्यास, जर शिधापत्रिकांच्या तपासणी दरम्यान जर काही शिधापत्रिकांमध्ये संशयास्पद बाबी दिसल्यास त्या शिधापत्रिकांना च्या तपासणीसाठी पोलिसांकडून ही चौकशी करण्यात येईल. त्यामुळे नागरिकांनी व्यवस्थितरित्या आपली कागदपत्रे जमा करावीत. तर शिधापत्रिका चालू ठेवण्यासाठी रहिवासी पुरावा आणि इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला सादर करावा. अशी नवीन महत्त्वाची बातमी, नाहीतर शिधापत्रिका बंद होतील. एकतीस मेपर्यंत तुम्ही हा पुरावा सादर करू शकता. रेशनधारकांसाठी ही होती महत्त्वाची नवीन बातमी. जर तुम्ही मराठी योजना माहिती या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.